सरकारनं मुंबईला गेल्याच्या नंतर काढला आहे, तर त्या राजपत्रित आदेशाचा कायद्यात रूपांतर करून अंमलबजावणीसाठी आज आणि कालपासून सुद्धा सांगितलं. मी याच्या अगोदरही सरकारला सांगितलं होतं की तुम्ही ह्या येत्या एक दोन दिवसात विशेष अधिवेशन बोलवा, या एक दोन दिवसात लगेच, आणि सगळ्या सोयऱ्यांचा जो आपण कायदा करताय म्हणजे ज्याची नोंद नाही त्यासाठी कायदा करून त्याची अंमलबजावणी तातडीनं करा. त्यासाठी विशेष अधिवेशन आज उद्या ह्या दोन दिवसात आपण बोलवा. मागासवर्ग आयोगाने सुद्धा तुम्हाला अहवाल दिला आहे, तो अहवाल स्वीकारून तुम्ही त्याचं कायद्यात रूपांतर करून करा, यासाठी विशेष अधिवेशन बोलवा. अंतरवालीसह महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस मागं घेण्याचा आपण उपोषण सोडता वेळेसच शब्द दिला होता, त्याची प्रक्रिया आणखीनही सुरू नाही आहे. आणि चौथा मुद्दा म्हणजे या आमरण उपोषणासाठी हैदराबादचे गॅजेट तुम्ही घेऊ म्हणले होते, ते गॅजेट आणखीनही तुम्ही शिंदे साहेबाच्या समितीकडे दिलेलं नाही. हे तुम्ही मला पाच महिन्यापूर्वी सांगितलेलं आहे आणि याच ठिकाणी सांगितलेलं आहे, एक चार पाच चार महिन्यापूर्वी याच ठिकाणी सगळ्या मंत्री महोदयांनी आलेल्या सगळ्या त्यांच्यासोबतच्या सचिवांनी सांगितलं की ते घेतलं जाईल. आज चार महिने उलटून गेलेत, आणखीनही त्या घेतलं गेलेलं नाही. शेवटी माझा नाविलाज आहे. आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे शरीर साथ देत आहे नाही देत यापेक्षा मला माझा समाज मोठा आहे, कारण ज्या समाजाला दैवत म्हणलं ते पोरं उघड्यावर पडून देऊन नाही चालणार. एका जीवाची किंमत करण्यापेक्षा तुम्हाला करोडो जीवाची किंमत करावी लागणार आहे. एक जीव गेला तरी चालतो, पण करोडो जीवाच्या चेहऱ्यावर हसू मात्र दिसलं पाहिजे. सरकारने येत्या ह्या दोन दिवसात अधिवेशन तातडीनं बोलून सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करून ताबडतोब त्याची अंमलबजावणी करावी आणि त्याची व्याख्यासुद्धा आम्ही सांगितलेल्याप्रमाणे आम्ही चार वेळेस दिली त्याचप्रमाणे ती करा आणि तो कायदा लागू करा. यासाठी आमरण उपोषण आता लगेच सुरू झालं दहा वाजल्यापासून.
उपोषणाचं स्वरूप कसं असेल? पाणी, अन्न, काय काय?
काहीच नाही, उपचार नाही, पाणी नाही, जेवण नाही, काय जाग काहीच नाही, उपचार नाही, पाणीसुद्धा.
आत्ता पंधरा तारखेला सरकार विशेष अधिवेशन घेणार आहे असं जाहीर केलेलं आहे, तर मग कशाला उपोषण असा एक प्रश्न उपस्थित होतो.
उप त्यांनी प्रक्रिया सुरू केली का तर याचं उत्तर नाही. तुम्हाला दहा तारखेपासूनच प्रक्रिया सुरू करावी लागणार आहे त्याची. आज ज्या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याबाबतची प्रक्रिया तुम्ही जर दहा तारखेपासूनच सुरू केली तर तुम्हाला चौदा तारखेला त्याचा पूर्ण मसुदा कायदा पारित करण्यासाठी तयार होईल आणि मग तुम्हाला त्या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची व्याख्यासह तुम्हाला त्याची कार्यपद्धती बनावं लागणार आहे.
त्या मग त्याचं तुम्हाला कायद्यात रूपांतर करून त्याची अंमलबजावणी करावं लागणार. पंधरा तारखेला आहे म्हणजे तुम्ही पंधरा तारखेला ही सगळी प्रक्रिया करून आणू शकणार आहेत का एका दिवसात? तर ते शक्य नाही ते. त्यामुळे तुम्हाला त्याची प्रक्रिया आत्ता सुरू करावी लागणार आहे. तुम्ही गुन्ह्याच्या बाबतची प्रक्रिया प्रक्रिया सांगताय आम्हाला, तुम्हाला किती उदाहरणं सांगायचे आहेत आम्ही असे सरकारला की तुम्ही न गुन्हे मागं होणारे घेतलेले आहेत, न होणारे, की ते या आमच्या गुन्ह्यापेक्षाही कितीतरी भयानक पटीनं भयानक मोठाले, ते तुम्हाला घेता आले. तुम्ही एका राष्ट्रपती राजवट उठवण्यासाठी पाठ राष्ट्रपती राजवट उठू शकला. म्हणजे सरकारच्या मनात असलं तर काय पण होतंय. तुम्हाला मराठ्याला जाणून बुजून का द्यायचं नाही किंवा मराठ्यांचेच पोरं का अडचणीत आणायचं? आता आधी आधी सूचना काढली याचा अर्थ असा होतो की तुम्हाला मराठ्यांना आरक्षण द्यायचं, मग तुम्हाला द्यायचं तर अंमलबजावणी का थांबवायची? द्यायचं तर मोकळ्या मनानं बिनधास्तपणानं देऊन टाका ना.
तीस.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.